Chopra yawal रस्त्यावरील वाघोदे या गावाच्या जवळील शेतशिवारातून राज्य विद्युत वितरण कंपनीच्या खांबावरून तार चोरी झाले आहे. 3 खांबावरील ॲल्युमिनियमचे तार चोरी झाले असून 8,000 रुपये किमतीचे हे तार होते. सदर प्रकार हा दिनांक 4 december बुधवार रोजी सकाळी निदर्शनास आला. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध बुधवार दिनांक 4 december रोजी सायंकाळी 4:30 वाजता gunha दाखल करण्यात आला आहे. चोपडा ते yawal रस्त्यावर वाघोदे हे गाव आहे. या गावाजवळील शेत शिवारातून दिलीप प्रभाकर बडगुजर यांच्या शेतगट क्रमांक 2134 मधून 3 खांबावरील 8,000 रुपये किमतीचे 300 मीटर लांबीचे ॲल्युमिनियमचे तार चोरी झाले आहे. सदर प्रकार निदर्शनास आल्यानंतर yawal पोलीस ठाण्यात राज्य विद्युत वितरण कंपनीचे वरिष्ठ तंत्रज्ञ नवाब रुबाब तडवी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक मोहसिन खान करीत आहे.